स्वागत आहे मैत्रिणी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत बासुंदी. त्याच्यासाठी मी 1.5 लिटर दूध घेतलेले, एक वाटी साखर घेतलेली, काजू बदामाचे काप करून घेतलेले, चारोळी अर्धी वाटी घेतलेली आहे आणि 4 ते 5 विलायची साखरेमध्ये मिक्स करून घेतलेले आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे, ते दूध गरम करायला. हे बघा, मी दूध टाकते. हे आपण म्हशीचं दूध वापरतोय. तर आपले दुधाची उकळी काढूपर्यंत आपण थोडंसं पुरीसाठी पीठ मळणार आहे. मी थोडं मीठ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपण जे पोहे खातो त्याचे 2 चमचे तेल घेतलेले आहे. आणि हे बघा, 2 वाट्या पीठ घेते, 1 वाटी टाकली, दुसरी वाटी. तर हे बघा, पीठ मळून झाले आपलं पुरीसाठी. आता 10 ते 15 मिनटं आपण झाकून ठेवू, म्हणजे ते छान मुरेल पण. तोपर्यंत आता दुधाला उकळी आली की बघते. तर मैत्रिणी, 10 ते 15 मिनटं आपण दूध सारखं हलवायचे. तर हे बघा, आपण दूध आटायला ठेवलं होतं. हे बघा, इतकं दूध होतं, 30 ते 35% दूध आटले. 10 ते 15 मिनटं सारखं हलवल्यामुळं बघा एकदम छान घट्टसर दूध झालेले आपले. आता आपण त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी विलायची आणि साखर टाकून विलायचीची पूड करून घेतली होती, ती टाकते. जे बासुंदीला छान वास पण येतो. आणि बघा, जी काजू बदामची पेस्ट करून ठेवली होती मी, ती पण टाकते. म्हणजे त्याचा छान म्हणजे सुगंध पण बासुंदीमध्ये अगोदरच आपण 10-15 मिनटं टाकल्यामुळे छान येतो. मी 1 वाटी साखर टाकली, तुम्हाला जसं गोड पाहिजे असेल तसं टाकायचं, कमी पाहिजे असली तर कमी टाकायची.
आता आपण 5 ते 7 मिनटं परत हा सारखा हलवत राहू. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली छान बासुंदी तयार झालेली आहे. आपली चारोळी टाकायची राहिलेली आहे. चारोळी मी मुद्दामून नाही टाकली, कारण ते चारोळी शिजल्यावर चांगली नाही वाटत, म्हणून मी आता 5 मिनिट 2च मिनटं अगोदर टाकते आणि गॅस बंद करते. तर हे बघा मैत्रिणींनो, छान आपली बासुंदी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते बघा. मी अगोदर कढई तापायला ठेवली होती, तेल तापलंय. हे बघा, आता आपण पुरी तळून घेऊ. हे बघा, पुरी पण आपली छान टम्म फुगली बघा. तर हे बघा, बासुंदी आपली छान तयार झाली आहे. आपण आता वाटीत काढून घेऊ. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम घट्टसर छान झाली. तर आज आमचं gudipadwa स्पेशल बासुंदी आणि पुऱ्यांचा बेत तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. आणि आज गुढीपाडव्याच्या माझ्याकडून तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.